नमस्कार, मी दया. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज पावसाने थोडी उसंत घेतली आहे तरी श्रावण सरी अधूनमधून बरसत आहे. अशा मस्त वातावरणात आज आपण मस्त गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी लागणारे साहित्य: तीन वाटी गव्हाचे पीठ, पाव किलो गूळ, दोनशे ग्रॅम ड्रायफ्रूट, एक वाटी खवलेला खोबरा किस, एक टेबलस्पून मेथीदाणे, दोनशे ग्रॅम साजूक तूप, दोनशे ग्रॅम खारीक पूड, चवीनुसार सुंठ वेलची आणि जायफळ पूड, पांढरे तीळ पंचवीस ग्रॅम, रवा पाव वाटी, खसखस दहा ग्रॅम, डिंक पन्नास ग्रॅम, मीठ चवीनुसार, अळीव वीस ग्रॅम. प्रथम आपण मेथीदाणे लो टू मीडियम गॅसवरती भाजून घेऊयात. नंतर अळीव तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. सुकं खोवलेलं खोबरं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता चमचाभर तूप घालून त्यात सुकामेवा परतून घेऊ, त्यामुळे लाडू खाताना ते क्रंची लागतात. आता एक चमचा तूप घालून त्यात खसखस परतून घ्यायची आहे. आता दोन ते तीन चमचे तूप घालून त्यात आपल्याला डिंक तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता डिंक किती छान फुलले आहेत. आता थोड्याशा तुपात खारीक पावडर खरपूस भाजून घेऊया. आता रवा तुपात छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजूया. आता सर्वात शेवटी तीन ते चार चमचे तूप घालून त्यात गव्हाचे पीठ कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊ. पीठ भाजत असताना त्यात अधूनमधून थोडेसे तूप घालूया.
तुम्ही पाहू शकता कलरही चेंज झालेला आहे आणि खमंग असा वास सुटलेला आहे. आता चमच्याने डिंक कुस्करून घेऊ. आता आपल्याला या मिश्रणात मेथीदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घालायचे आहेत. मेथीदाणे बारीक करताना त्यात थोडीशी साखरही घातली तरी चालेल. आता सर्व जिन्नस एकत्र करून घेऊ. छान प्रकारे आपल्याला सर्व जिन्नस एकत्र करायचे. सर्व मिश्रण आपलं एकजीव झालं का त्या चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आता कढईमध्ये चमचाभर तूप घालून त्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ लवकर वितळवण्यासाठी त्यात आपल्याला या ठिकाणी दोन चमचे पाणी घालायचं आहे. गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक नाही बनवायचा. गूळ आपलं वितळवलं की गॅस बंद करायचा आहे. आता आपल्या मिश्रणात सर्वात शेवटी आपण सुंठ, वेलची आणि जायफळ पूड घालणार आहोत, जेणे की त्याचा फ्लेवर छान राहतो. आता आपण अर्धे मिश्रण गुळात घालून घेऊ व ते छानपैकी एकजीव करायचं आहे. अशाच प्रकारे आपले अर्धे राहिलेले मिश्रणही तयार करून घ्यायचे आहे. आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ. आपले सर्व मिश्रण एकजीव झाले की ते परातीत काढून घ्यायचे व ते गरम असताना त्याचे लाडू वळायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान लाडू वळले गेले आहेत. हे पहा, आपले स्वादिष्ट पौष्टिक असे लाडू तयार आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.